नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी पूनम चौगुले. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. राज्यातील वाढत्या शेतकरी आत्महत्यांच्या पार्श्वभूमीवर उच्च न्यायालयाकडून राज्य शासनाची खरडपट्टी. आत्महत्या रोखण्यासाठी तातडीनं उपाययोजना करा, उच्च न्यायालयाचे शासनाला आदेश. केंद्र सरकारकडून साखर कारखानदारांना दिलासा देणारा निर्णय. चालू वर्षात इथेनॉल उत्पादनासाठी सहा पूर्णांक सात लाख टन बी हेवी मोलॅसिस वापरण्याची साखर कारखान्यांना परवानगी. बंदीजनांना शिस्त लागावी यासाठी कारागृह प्रशासनाचे प्रयत्न सुरू. कुटुंबियांसाठी संवाद साधण्यासाठी ॲलेन फोन, स्मार्ट कार्ड आणि व्हिडिओ कॉन्फरन्सिंगची सुविधा. Kolhapur आतील साने गुरुजी परिसरातील सव्वीस वर्षीय तरुणाचा मारहाणीनंतर मृत्यू. मृतदेह स्वीकारणार नसल्याचा पवित्रा नातेवाईकांनी घेतल्यानं cpr तणावाचं वातावरण. आणि महागाई, बेरोजगारी, महिला सुरक्षा आणि शेतीमालाच्या हमीभावावर निवडणूक लढवण्याऐवजी जात, धर्म आणि देवाच्या नावावर भाजप मतं मागत असल्याचा सुषमा अंधारे यांचा आरोप.